यल्लम्मा देवी यात्रोत्सवाला उत्साहात सुरुवात, पालखी मिरवणुकीत भक्तांचा जनसागर. धुळे शहरातील मालेगाव रोडवरील आई यल्लम्मा देवी यात्रोत्सवाला आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यात्रोत्सवानिमित्त देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच मंदिरात गर्दी केली होती. यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून आज पालखी मिरवणूक काढण्यात आली. यात्रेच्या पार्श्वभूमीवर श्री यल्लम्मा देवीच्या मूर्तीची आकर्षक व नेत्रदीपक सजावट करण्यात आली आहे. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची गर्दी पाहायला मिळत होती. दुपारी बारा वाजता मंदिराचे पुजारी रवीभाऊ जोगती यांच्या पौरोहित्याखाली धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. दुपारी दोन वाजता आई रेणुका माता मंदिर येथून पालखी मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, भाजप शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, एकनाथ विजय व्यायामशाळेचे अध्यक्ष संजय शेंडे, माजी नगरसेवक शीतल नवले, बंटी खोपडे, जीवन शेंडगे, सुखदेव अंपळकर, कैलास शेवतकर, योगेश विभुते, किशोर कंड्रे, बबनराव जिरेकर, संजय आजळकर, अनिल संचेती, रवी वडनेरे, अशोक कोरे, अनिल कुवर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पालखी मिरवणूक मालेगाव रोड, मनोहर चित्रमंदिर, राजकमल चित्रमंदिर, सरळ पाच कंदील, कराचीवाला खुंट, पारोळा रोड मार्गे गल्ली क्रमांक चार, बालाजी मंदिर, शनी मंदिर, मरीमाता खुंट, सन्मान लॉज, राजकमल टॉकीज रस्ता असा मार्गक्रमण करीत पुन्हा मालेगाव रोडने मंदिरात दाखल झाली. या पालखी सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरण झाले होते.